बहिणींचा गुढीपाडवा दुप्पट गोड होणार. बहिणींना एप्रिलचा 10वा हप्ता सुरू झाला. आता त्यासोबत 2 गिफ्ट मिळणार. पहिले रक्षाबंधनानिमित्त ओवाळणी दिली, त्यानंतर भाऊबीजला दिली, होळीला दिली, आता त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला देखील ओवाळणी मिळणार. अजित दादांनी आदेश दिला.
लाडक्या बहिणींनो, पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं 3000 रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय.
लाडक्या बहिणींना आज 10 जिल्ह्यात एप्रिलचा हप्ता आणि 2 गिफ्ट मिळणार आहे. 10 जिल्ह्यात पहिला टप्पा मंजूर. बहिणींच्या खात्यात गुढीपाडव्याची भेट जमा व्हायला सुरुवात. बहिणींना एप्रिलचा हप्ता तर मिळणारच, पण त्यासोबत 2 मोफत वस्तू मिळणार आहे. कॅबिनेटची बैठक झाली, त्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. आता एप्रिलचा हप्ता लगेच सुरू करण्यात आला. एकनाथ शिंदे साहेबांनी दिली माहिती.
आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे.
आज 10 जिल्ह्यात ज्या बहिणींचा आधार कार्ड बँक खात्याला व्यवस्थित लिंक आहे, आता त्या बहिणीला कोणत्याही क्षणी मेसेज येणार. सोबत महिलांना 2 गिफ्ट मिळणार आहे. ज्या मुस्लिम बहिणी आहेत त्यांना ईद निमित्त खाद्यपदार्थ आणि कपडे असणार आहे किट मिळणार, तर गुढीपाडव्यानिमित्त महिलांना एक साडी मिळणार आहे. आदिती ताईंनी लगेच वेळापत्रक जाहीर केलं आहे.
माझी लाडकी बहीण योजना त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. त्यापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ.
एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता 10 जिल्ह्याची यादी फायनल. 10वा हप्ता 1500 रुपये प्रमाणे सुरू झालाय. सोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये जमा करण्यात येणार आहेत. 10 जिल्ह्यात बहिणींना 1500 रुपयाचा एप्रिलचा हप्ता, त्याबरोबर 830 रुपये दिले जात आहे. पण हे 830 रुपये मिळण्यासाठी एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागेल. ते केलं तर 48 तासात 830 जमा होतील. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला की गॅसचे पैसे देखील आता मिळणार आहेत.
आज आमच्या महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे.
बहिणीला आता एप्रिलचा 10वा हप्ता आणि गॅसचे 830 एक काम केल्यानंतर अर्जंट मिळणार, पण 10वा हप्ता आता सरसगट मिळणार नाही. 10व्या हप्त्यासाठी आता वेगळे नियम असणार आहेत. पूर्वी चारचाकीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आलाय.
तब्बल 10 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण आता लाडक्या बहिणींचं IT खातंही तपासलं जाणार असल्याचं समजतंय. सरकारचा हा एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय समोर.
लाडक्या बहिणीचा गुढीपाडवा जोरात साजरा होणार. आधार लिंक असणाऱ्या खात्यात लाडक्या बहिणींना 10वा हप्ता अधिक गॅसचे 830 जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
त्याबरोबर मुस्लिम माता भगिनींना रमजान ईद निमित्त एक भेटवस्तू देण्यात येणार आहे. सत्ताधारी पक्ष भाजपकडून 32 लाख मुस्लिम कुटुंबियांना ही भेटवस्तू देण्यात येणार आहे.
अशातच मुस्लिम बांधवांसाठी मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला. सौगात ए मोदी नावाने भाजपच्या अल्पसंख्याक विभागाकडून मुस्लिम बांधवांना ईदी भेटवस्तू देण्यात येणार आहे.
मुस्लिम बांधवांना ईदची भेटवस्तू देण्यात येणार आहे. ईद निमित्त देशभरातील गरजू आणि गरीब मुस्लिम कुटुंबांना भाजप सौगात मोदी किट नावाचं किट वाटणार आहे.
आज 10 जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता आणि गिफ्टचं वाटप सुरू झालेलं आहे. त्या 10 जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. ही जिल्ह्यांची यादी लगेच पाहून घ्या, कारण की बहिणींना दोन वेगळ्या प्रकारचे मेसेज आहे. तुम्हाला जर फक्त 1500चा मेसेज आला तर खुश होऊ नका, कारण की आणखी एक 830 रुपयाचा मेसेज येणार आहे. आणि जर तुम्हाला हे 830 रुपये पाहिजे असतील तर एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागेल. ते काम जर केलं तर 48 तासाच्या आत तुम्हाला 830 रुपये मिळतील. जानेवारी, फेब्रुवारी तसेच मार्च मध्ये बऱ्याचशा महिलांना 1500 आणि 830 असे दोन मेसेज आलेले आहेत. तुम्हाला फक्त 1500 आतापर्यंत मिळाले असतील तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं पाहायचा आहे, कारण की 830 रुपये तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुस्लिम माता भगिनींना हे गिफ्ट जे आहे ते कुठे मिळणार आहे, या गिफ्टसाठी पात्रता काय, संपूर्ण सविस्तर पाहणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी आज 4 महत्वाच्या आणि आनंदाच्या अपडेट आलेले आहेत. व्हिडिओमध्ये आपण सर्वात आधी एप्रिलच्या हप्त्याबरोबर 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर लगेच 10वा हप्ता म्हणजेच एप्रिलचा आज कोणत्या 10 जिल्ह्यात येणार आहे, एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते 4 नियम असणार आहे आणि मुस्लिम बहिणींना ईद निमित्त गिफ्ट कुठे मिळणार आहे, कशा प्रकारचं मिळणार आहे, त्यासाठी काय करावं लागणार आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. एप्रिलच्या 10व्या हप्त्याबरोबर 830 रुपयाचा जो निधी आहे तो मिळवण्यासाठी काय करायचं आहे, सोबत मुस्लिम माता भगिनींना एक गिफ्टचं वाटप होणार आहे, हे गिफ्ट कशा पद्धतीचं आहे, कुठे मिळणार, काय करावं लागणार, 32 लाख मुस्लिम माता भगिनींना हे गिफ्ट भाजप पक्षाकडून देण्यात येणार आहे. आता सगळ्यात आधी 10 जिल्ह्यांची यादी आपण पाहून घेऊयात की कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये आज एप्रिलचं वाटप होणार आहे. पहा, दुपारपासून सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला रात्रीपर्यंत म्हणजे 24 तास ही प्रक्रिया सुरू होईल. उद्यापर्यंत देखील मेसेज येईल. हा मेसेज आला नाही तर कमेंट करायची आहे, पुढे सांगणार आहे तुम्हाला काय करायचं. आता 4 नियम असणार आहे. आता पहा, जिल्ह्याची यादी आपण पाहून घेऊयात, त्यानंतर 830 रुपयासाठी काय करायचं ते पाहून घेऊयात आणि मुस्लिम माता भगिनीला गिफ्ट कसं मिळणार, काय मिळणार. आता पहा, जिल्ह्यांची यादी आपण सर्वप्रथम पाहतोय तर महाराष्ट्रामध्ये एकूण 6 विभाग आहेत. 6 विभाग जर बघितला आपण तर अमरावती विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग. तर यापैकी जो अमरावती विभाग आहे तर अमरावती विभागामध्ये 2 जिल्हे निवडण्यात आलेले आहे. पहा, सरकारने ठरवलंय सर्वात छोटे जे विभाग आहे म्हणजे पुणे विभाग, नाशिक विभाग, या ठिकाणी मात्र एक एक जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. आता या जिल्ह्यामध्ये 1500 आणि 830 रुपयाचा मेसेज आला, पण 830 साठी एक काम तुम्हाला करावं लागणार आहे. आपोआप येणार नाही. सरकारने प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या सणाच्या आधी लाडक्या बहिणीला गिफ्ट दिलेलं आहे, म्हणून लाडक्या बहिणीला आता गिफ्ट मिळणार आहे 830 रुपयाचा आणि मुस्लिम माता बहिणीला किट मिळणार आहे.
आता पहा, अमरावती विभागापासून सुरुवात होणार आहे, त्यानंतर पुणे विभागातले जिल्हे, नंतर त्यानंतर आपण छत्रपती संभाजीनगर आणि सर्व विभागानुसार जिल्हे सांगणार आहे. आणि 830 साठी काय करायचं हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की SMS येणार आहे, मेसेज येणार आहे. तुम्ही गुगल पे, फोन पे वरती चेक करू शकता, ATM मध्ये जाऊन चेक करू शकता. आता सगळ्यात आधी नाशिक विभाग जो आहे बघा, नाशिक विभागामध्ये धुळे जिल्ह्याला प्राधान्य दिलेलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये हे जे आहे पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. हिंदू माता भगिनींना 1500 अधिक 800, त्याचबरोबर मुस्लिम माता भगिनींना 1500 अधिक 800 अधिक गिफ्टचं वाटप होणार आहे. पहा, नागपूर विभागामध्ये जर बघितलं तर आपण वर्धा आणि भंडारा या दोन जिल्ह्याला प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. त्यानंतरचा विभाग आहे बघा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये 7 जिल्हे येतात, त्यापैकी पालघर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आले. या लिस्टमध्ये दोनच जिल्ह्यांचं नाव आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे यामध्ये 8 त्या ठिकाणी विभाग 8 जिल्हे येतात. मराठवाडा जर त्याला म्हटलं तर यापैकी जालना आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांना प्राधान्य दिले आहे. या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज 1500 अधिक 830 जमा होतील. आता 830 साठी एक काम अर्जंट करायचं आहे बघा. त्यानंतर आपण जर बघितलं तर अमरावती विभागामधून वाशिम जिल्ह्याची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नागपूर विभाग जर बघितला तर नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्ह्याला प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे 10 जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगितली. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आलंय का कमेंट करायचं आहे, कारण की फक्त 1500 आली तर खुश होऊ नका. 830 साठी एक काम करायचं. आता हे 830 कशाचे आहे आणि मुस्लिम बहिणीला कोणतं गिफ्ट मिळणार, कशा पद्धतीत मिळणार, कुठे जाऊन ते गिफ्ट घ्यावं लागणार. आता 830 ची गोष्ट पहिल्यांदा सांगतो, कारण की 830 सर्व बहिणींना मिळणार आहे. आता 830 साठी काय करायचं आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे हे गॅस सिलेंडरचे पैसे आहेत. आता यासाठी एक अट सरकारने ठेवली होती की महिलांच्या नावे गॅस सिलेंडर असणं गरजेचं होतं. आता पूर्वी ही एक अट होती, बऱ्याचशा महिलांना अगदी डिसेंबर पासून हे 830 जमा झाले आहेत. तुम्हाला झाले नसतील तर कमेंट करा, कारण की सरकारने GR मध्ये बदल केला होता. तो बदल कशा पद्धतीने केला की ज्या महिलांच्या नावे जर गॅस सिलेंडर नसेल, घरात गॅस सिलेंडर आहे पण पुरुषाच्या नावावर आहे, तर तो गॅस सिलेंडर महिलेच्या नावे हस्तांतरण करण्याची मुभा सरकारने बहिणींना दिली होती. तो तुम्ही आता ट्रान्सफर करून घ्यायचा आहे, एक अर्ज करायचा आहे. तुमचं गॅस कनेक्शन HP असू द्या, इंडियन ऑइल असू द्या, भारत पेट्रोलियम असू द्या, इंडियन असू द्या, तुम्ही एक अर्ज करायचा आहे, तुमच्या गॅस डीलरकडे जायचं आहे. पहा, हे काम केलं का 48 तासात पैसे येतात. हे काम काय करायचं, अर्ज देऊन तुम्ही तुमचा गॅस जो आहे पुरुषाच्या नावावर महिलेच्या नावे ट्रान्सफर करण्यासाठी अर्ज द्यायचा आहे. हा अर्ज दिला की 2 दिवसामध्ये हे हस्तांतरण होऊन जातं आणि हस्तांतरण झाल्यावर काय करायचंय, तुम्हाला गॅस सिलेंडर बुक करायचा आहे मोबाईलद्वारे आणि तुमचं पेमेंट त्या ठिकाणी त्यांना करून टाकायचं आणि लगेच तुम्हाला हे जे पैसे आहेत ते राज्य सरकारकडून हे त्या ठिकाणी जमा होत असतात. आता किती बहीण 830 मिळाले आणि कोणाला मिळाले नाही कमेंट करा, तुम्हाला त्यामध्ये माहिती पुढे सांगण्यात येईल. आता मुस्लिम माता भगिनींसाठी खुशखबर आलेली आहे. गुढीपाडव्यानंतर जे रमजान ईद येणार आहे तर त्या संदर्भातील एक अपडेट समोर आले आहे. भाजप पक्ष जे आहे तर भाजप पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाकडून 32 लाख मुस्लिम बांधवांना देशातील हे किट देण्यात आहे. आता हे किट देण्यात येणार आहे जवळपास देशभरात. हे किट कुठे मिळणार तर मस्जिदीजवळ.
तुमच्या शहरात तुम्ही जिथे राहता तिथे मस्जिद असेल तर त्या मस्जिद जवळ गरीब मुस्लिम बांधवांना सौगाते मोदी नावाच्या किटचं वाटप होणार आहे. जिल्हा स्तरावर भाजपच्या वतीनं ईद मिलन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. आता याची वाटपाची सुरुवात जी आहे मुंबईमधून झालेली आहे. 200 जे आहे गरीब मुस्लिम कुटुंबांना बांधवांना याचं वाटप त्या ठिकाणी झालं आहे. आता या सौगाते मोदी किटमध्ये नेमकं काय आहे, तर भाजपकडून देण्यात येणाऱ्या सौगाते मोदी किटमध्ये नेमकं काय असणार, तर यामध्ये नवीन कपडे असणार आहे. मग कपडे महिलांसाठी असणार आहे आणि पुरुषांसाठी देखील असणार आहे. मुस्लिम माता भगिनींसाठी किटमध्ये सूटचं कापड असणार आहे आणि पुरुषांसाठी किटमध्ये कुर्ता पायजमाचा कपडा असणार आहे. याबरोबर शेवया असणार आहे, खजूर, त्याचबरोबर काजू बदाम आणि साखर असणार आहे. ते एक विशेष प्रकारची किट तयार करण्यात येईल. जसं आनंदाचा शिधा एक प्रकारे करण्यात आला होता, त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांसाठी भगिनींसाठी सौगाते मोदी किट तयार करण्यात आली आहे. देशातील 32 लाख गरीब मुस्लिम बांधवांना एक किटचं वाटप केलं जाणार आहे. यासाठी ईद मिलन कार्यक्रम तुमच्या जिल्ह्यात होईल किंवा तुम्ही जवळील जे मस्जिद आहे तर त्या मस्जिद जवळ चौकशी करू शकता किंवा शेजारी तुमच्या आसपास शेजारी भाजपचं जर कार्यालय असेल, भाजप पक्षाचं कार्यालय असेल तर तुम्ही सौगाते मोदी किट म्हणून तिथे विचारू शकता आणि तिथे देखील तुम्हाला या पद्धतीची किटचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. भाजपचा अल्पसंख्याक विभाग आहे, भाजपचे जे मोठे अधिकारी आहेत JP Nadda यांनी देखील याविषयी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. तर नक्कीच हे देखील किट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या आसपासच्या भाजप कार्यालयामध्ये, भाजप पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन विचारणा करू शकता किंवा आसपासच्या मस्जिदमध्ये त्या ठिकाणी चौकशी करू शकता आणि अशा प्रकारच्या किटचा लाभ तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, तुम्हाला तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, हा नक्की तुम्हाला कमेंट करायचा आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता 1500चा हप्ता 2100 होणार आहे, त्याविषयी नियमावली आता जाहीर होणार आहे. त्या नियमावलीच्या विषयी माहिती मिळण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं लागेल, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे दररोज तुम्हाला चॅनलवर व्हिडिओ त्या ठिकाणी टाकले जातात, ते तुम्ही पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ते व्हिडिओ लवकरात लवकर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा.